भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत नेते विनोद तावडे यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप करत विरोधकांनी गोंधळ घातला मात्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या आरोपांना फेटाळले त्यांनी सांगितले की विनोद तावडे हे वरिष्ठ नेते असून ते असे वागणार नाहीत याचा विरोधकांनी विचार करावा बैठकीत कार्यकर्त्यांना सूचना देणे हा एकमेव उद्देश होता असेही बावनकुळे यांनी स्पष्ट केले भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडेजी हे नाला सोपारा वसई विरार भागात कार्यकर्त्यांनी निवडणुकीपूर्वी कसं काम करावं मतदानाचा टक्का कसा वाढेल बोगस मतदान कसं थांबवावं याकरता बैठक येत असताना विरोधकांनी षडयंत्र केलं आणि जाणीवपूर्वक पूर्वनियोजित असं षडयंत्र होतं विनोद तावडेवर आरोप करण्यात आले की विनोद तावळे हे कोट्यावधी रुपये घेऊन आले आहेत आणि कोट्यावधी रुपये वसई विरार भागात वाटणार आहेत नालासोफाऱ्यामध्ये वाटणार आहेत आणि विरोधकांनी एक फिल्म तयार केली विरोधकांनी मीडिया मॅनेजमेंट केलं आणि विनोद तावडेजींना षडयंत्रपूर्वक गोवण्यात आलं खरं तर विनोद तावडे राष्ट्रीय महासचिव आहे राष्ट्रीय महासचिव पदावर असलेला व्यक्ती असे पैसे वाटप फिरतील का याचाही विचार केला पाहिजे खरं तर विरोधकाच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे विरोधका दगा, विरोधक आता निवडणूक हरतात आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टींना आणि विनोद तावडेजींना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे तपास यंत्रणेनी याबाबतची दखल घेतलेली या या आहे तपास यंत्रणा या षडयंत्र षडयंत्राला तपासालाच पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या षडयंत्राचा पर्दाफाश करू विनोद तावडेजी हे खरं तर निष्कलंक आहे त्यांच्यावर जे आरोप लावला तो आरोप चुकीचा आहे आणि विरोधकांना त्यांची जमीन आता घसरल्यामुळे